माजी मंत्री shivajirao kardile यांच्या प्रयत्नातून आणि जलसंपदा विभाग राज्य सरकारच्या वतीने वांबोरी चारी टप्पा दोनचं भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. पुणे जिल्ह्याने नेहमीच नगर जिल्ह्यावर अन्याय केला. खासदार शरद पवार यांचे जिल्ह्याच्या विकासासाठी योगदान काय? त्यांनी नेहमीच आपल्या जिल्ह्याच्या जीवावर राज्यात राजकारण केलं आणि आपण त्यांचे फोटो लावणार का? एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत काहींनी जनतेला थापा मारल्या. त्यावेळी जाणते राजे वांबोरीत उद्घाटनासाठी येणार होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी त्यांचं हेलिकॉप्टर उतरून दिलं नाही. निळवंडे धरणाचा अनेक वर्षाचा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र modi यांनी मार्गी लावला असून त्यांच्या हस्ते पाणी सोडण्याचं काम झालं. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी कालव्यात येणार आहे. त्यामुळे बावन्न टीएमसी पाणी वाढणार आहे. ही योजना तीन वर्षात पूर्ण होणार आहे. राज्य सरकारने शंभर टक्के वीज बिल माफ केलंय. मुलींचं शिक्षण, लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबविण्यात आली. लवकरच नगर जिल्ह्यातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एम I D सीची उभारणी करण्यात येणार आहे. युतीचं सरकार हे जनतेच्या मनातील आहे. नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे बारा कोटी पीक विमा मिळाला. खासदार शरद पवार हे मतांसाठीचं राजकारण करत असून छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या नावाला त्यांचा विरोध आहे. लाडक्या बहिणी, आता तुमचे सावत्र भाऊ मत मागायला येणार असून तुम्ही त्यांना निवडून दिलं तर युती सरकारच्या सर्व योजना ते बंद करणार आहे. युती सरकार भेदभाव करत नसून सर्वांना समान न्याय देण्याचं काम करतायत. राहुरी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व shivajirao kardile हेच करणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केलंय. माजी मंत्री shivajirao kardile यांच्या प्रयत्नातून आणि जलसंपदा विभाग राज्य सरकार यांच्या वतीनं वांबोरी चारी टप्पा दोनचं भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी मंत्री shivajirao kardile, माजी खासदार सुजय vikhe पाटील, आमदार मोनिका राजळे, सुभाष पाटील, काशीनाथ लवांडे, दिलीप भालसिंग, अक्षय कर्डिले, उदय पाटील, सुभाष बर्डे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माजी खासदार सुजय vikhe पाटील बोलताना म्हणाले, लोकसभा निवडणुकीत माझा पराभव झाला, ती चूक माझी आहे, कारण मी पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या विकासाचे प्रश्न तीन वर्षात मार्गी लावले. शहरातील उड्डाणपूल, बायपास, करमाळा रस्ता आदींसह विविध विकासाची कामे मार्गी लावली. डॉक्टर या नात्यानं लागलेले आजार मी कायमस्वरूपी संपवले. ते मी जर कायमस्वरूपी ठेवले असते तर आता तुम्हीच ठरवा कोणता डॉक्टर योग्य आहे. अनेक लोकांना आनंद झाला मी पडलेलो पाहून, मात्र माझा कार्यक्रम नाही झाला तर तुमच्या पुढच्या पिढीसाठी पाहिलेलं विकासाचं स्वप्न अपुरं राहिलंय. आज विरोधी माणूस सुद्धा म्हणतो की सुजय vikhe सारखे कामं कोणीही करू शकत नाही. यासाठी योग्य डॉक्टर योग्य आजारावर होणं गरजेचं आहे. मुळा धरणात पाच टीएमसी पाणी उरलं तरी वांबोरी चारीला पाणी सोडण्यासाठीचं काम करणार आहे. मुळा धरण येथे सोलर प्रोजेक्ट उभारायचा होता, आता तुम्ही जबाबदारीतून मुक्त केलं. विकास कामं करणाऱ्या माणसाचा पराभव करत राहिले तर तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही. जात धर्म याच्या पलीकडे जाऊन उज्ज्वल भविष्यासाठी मतदान करा. मी राजकारणातून संन्यास घेणार नाही. माझ्या निवडणुकीवेळी दुधाचे सॉफ्टवेअर बंद पडलं, कांद्याचे भाव दहा रुपये किलो झाले, याचा परिणाम मला भोगावा लागला. जात आणि धर्म समाजाला घातक आहे, त्याचा परिणाम विकासावर होतो. shivajirao kardile आणि मी विकास कामे करणारी लोक आहोत असं ते म्हणाले. तर यावेळी बोलताना माजी मंत्री shivajirao kardile म्हणाले, नगर पाथर्डी तालुका जिरायत भाग म्हणून ओळखला जातो. कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील आणि गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नातून वांबोरी चारी टप्पा एकचं काम पूर्ण झालं आणि मी आमदार झाल्यानंतर त्यात पाणी सोडण्याचं काम केलं. ही योजना कायम चालू राहण्यासाठी वीज बिल भरण्याचं काम सरकारनं करावं यासाठी पाठपुरावा केला आणि ते पूर्ण देखील झालं. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना यशस्वी राबवली, तसेच सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात वाढ केली. अंगणवाडी सेविका यांचं मानधन दहा हजारावरून पंधरा हजार रुपये केलं. वांबोरी चारी टप्पा दोन या कामासाठी ब्याण्णव कोटी रुपये मंजूर करून आणले असून या माध्यमातून वीस गावांचा पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. तरी कार्यकर्त्यांनी गट तट विसरून काम करावं, दोन्ही गटाचा सन्मान केला जाईल असं ते म्हणाले.
वैभव दुसऱ्या टक्क्याचा टप्प्याचं ब्याण्णव कोटी रुपयाचं भूमिपूजन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होत आहे. पाथर्डी असं नगर तालुका जर सांगायचं जर म्हणलं तर जिरायत भागाने दुसरा तालुका तालुका म्हणून ह्या तालुक्यात खऱ्या अर्थाने पाहण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आणि ह्या तालुक्याचा जर आपल्याला माहिती आहे का आता कुठल्याही प्रकारचं जर मुळाचं धरणाचं जर कदाचित पाणी मिळालं तरच काही प्रमाणामध्ये मला असं वाटतं बागायत शेती उत्पादन होऊ शकतं, निश्चितपणे होत आहे. कारण आता पहिल्या टप्प्याच्या बाबतीत आताच आपल्या सुभाष पाटील साहेब असतील, मोनिकाताई असतील, त्यांनी सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला.
कारण का आता पाथर्डी तालुक्याला आपल्याला वांबोरी चारीच्या पहिल्या टप्प्याचं पाणी येईल का नाही असा कुठल्याच प्रकारचा काय विश्वास वाटत नाही. महाराष्ट्राचे अनेक नेते राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या त्या काळामध्ये वांबोरी चारीच्या बाबतीत आपण आश्वासनं दिले गेले, परंतु आश्वासन मात्र त्या ठिकाणी फक्त आश्वासनच राहिलं, मात्र कुठल्याच प्रकारची त्याची उपयुक्तता काही होऊ शकली नाही. परंतु वैकुंठवासी कैलावासी कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील आणि कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी खास करून त्यांच्याकडे लक्ष घातला, प्रयत्न केला आणि पहिल्या टप्प्याचं वांबोरीचं भूमी आपल्या भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं. भूमिपूजन झाल्यानंतर लोकांचा तोपर्यंत सुद्धा कुठल्याच प्रकारचा विश्वास नव्हता का आता हे काम होईल का नाही, आपल्या पाथर्डी जिरायत भागाला पाणी मिळेल का नाही, असं मनामध्ये प्रत्येक जणाच्या शंका निर्माण होण्याचं काम झालं होतं. परंतु एकदा कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील असतील, मुंडे साहेब असतील, यांनी शब्द दिल्यानंतर मला असं वाटतं कधीच कोणत्याच कामाचा अपूर्तता राहण्याचं काम होत नाही. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वांबोरी चारूच्या चाळीस गावासाठी आपण पाहिलं का ते पाणी आणलं आणि पाणी आणल्यानंतर दोन हजार नऊ पर्यंत पाथर्डी तालुक्याला मात्र आपण वांबोरी चारीचं पहिल्या टप्प्याचं पाणी काय कुठल्या प्रकारचं काय मिळू शकलं नाही. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती आहे का, राहुरीचे जे काही नेते होते ते सांगत होते, म्हणत होते का आता मुळाचा धरणाचं पाणी आम्ही आपण पाथर्डी तालुक्याला कुठल्या प्रकारचं काही जाऊ देणार नाही. चारीचं काम पूर्ण झालं, सगळं काम पूर्ण झालं, परंतु वांबोरी चारीचं पाणी मात्र जिरायत भागाला पाथर्डी तालुक्याला काही येऊ शकलं नाही. तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने आपण पाहतो महाराष्ट्राचा देशाचा विधानसभा लोकसभेची पुनर्रचना झाली आणि पुनर्रचना झाल्यानंतर राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचा एक मतदारसंघ झाला. मतदारसंघ झाल्यानंतर आपण पाहिलं, माझा आणि तसं पाहिलं तर काही फारसा पाथर्डी तालुक्यामध्ये संबंध नव्हता. मी नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष आमदार राहिलो, परंतु तुम्हाला सांगतो का दोन हजार नऊला तुम्ही सगळ्यांनी मदत केली, सहकार्य केलं आणि विधानसभेच्या आमदारकीची संधी देण्याचं काम झालं. का काही जरी झालं तर आमच्या तालुक्यामधले आमचं धरण आहे, आम्ही काही पाणी इथं काय कुठल्या प्रकारचं काय जाऊ देणार नाही, परंतु तुमच्या सगळ्याच्या कृपेने आशीर्वादाने मला आमदारकीची संधी मिळाली आणि मग त्यानंतर आपण पाहतो का आता आपल्या पाथर्डी आणि नगर तालुक्याला आपण शेतकऱ्याला पाणी मिळण्याचं काम होतंय. आज आता ते पाणी मिळत असताना अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे श्रेय घेण्याचा प्रयत्न होतोय. काही म्हणतात वांबोरी चारीचं पाणी आम्हीच आणलं, आम्हीच तुमच्या तलावामध्ये सोडलं आणि आज टेलपर्यंत आम्हीच तलाव भरून दिले.
आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सगळ्यांना माहिती का पाच वर्षापूर्वी maharashtra मध्ये देशामध्ये करोनाचं मोठं संकट आलं होतं. त्या करोनाच्या संकटाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, maharashtra मध्ये देशामध्ये पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पूर्णपणे आपण पाहिले काही धरणं भरले, ओढे भरले, नाले भरले, तलाव भरले. आणि त्या काळामध्ये जर सांगायचं धर्माला तर अनेक धरणाचं पाणी आपल्याला ओढ्याला नदीला सोडण्याची वेळ येण्याचं काम झालं. तसंच मुळा धरणाचं सुद्धा आपण पाहतो का ते आपल्याला ते काम त्या काळाला तर सुद्धा पाणी सोडण्याचं काम झालं. शंभर टक्के तर पावसाने ते तर तलाव भरलेच होते, परंतु आपल्या लोकप्रतिनिधी स्वतःचा क्रेडिट घेण्यासाठी, श्रेय घेण्यासाठी सांगत होतो का आता मी आमदार झाल्यानंतर मी टेलपर्यंत आपल्याला तलाव भरण्याचं काम मी केलं. आणि पावसाने भरलेलं त्याच तलावाचं आपण पाहतो का त्याने तिथं आपण पाहिलं का पाणी पूजन करण्याचं काम केलं. आणि पेपरला मोठमोठ्या बातम्या दिल्या का आतापर्यंत कधी शेवटच्या टेलपर्यंत तलाव भरण्याचं काम झालं नाही, परंतु मी आमदार झाल्यानंतरच ह्या तलावाला पाणी मिळण्याचं काम होत होतं. खासदार सुजय vikhe पाटील दक्षिणेचे खासदार ज्या दिवशी झाले त्या दिवशी त्यांनी स्वतः लक्ष घातलं, त्यांच्या प्रवाराचे सगळे कर्मचारी त्याच्यावर सोडले आणि जिथं जिथं अडचण निर्माण होणे तिथं तिथं तुम्हाला सांगतो का स्वतःच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून स्टीलपर्यंत पाणी पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी रात्रंदिवस खऱ्या अर्थाने करण्याचं काम केलं. अनेक शेतकरी अंगावर घ्यावं लागले, अनेक शेतकऱ्याची नाराजी घ्यावी लागली, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचा नाराजीचा विचार न करता टेलपर्यंत सगळ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं म्हणून ती प्रतिष्ठा पणाला लावण्याचं काम केलं. कार्यकाळामध्ये आपण पाहतो, सुभाष पाटलांनी सांगितलं का शेतकऱ्याला बिल भरण्याचं काम करा. पाटील साहेब आता बिल भरण्याची गरज तुम्हाला सांगतो का दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब होते त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का बिलाची आट शिथिल करण्याचं काम आपण केलं आणि निर्णय घ्यायला लावला का त्यावेळेचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब असतील, आम्ही त्यांना आग्रह धरला, साहेब आता नगर तालुका आणि पाथर्डी तालुक्याच्या हे सगळे जिरायत भागातले शेतकरी येतात, खात्याचे मंत्री होते ना, आम्ही त्याचा पाठपुरावा केला, आम्ही त्याचा प्रयत्न केला.
आदरणीय खासदार साहेबांचे मूळ स्वप्न होतं जे माननीय देवेंद्रजी जसं म्हणजे राहुलला shirdi मध्ये केलं, ते आता मार्ग मार्गस्थ होतोय. मला वाटतं काळायोगामध्ये ही यांची पापाची घडं भरलेली आहे आणि जनता त्यांना क्षमा करणार नाही याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. ते सर्वेक्षण तर केलं, पण तांत्रिक मान्यता घेतली, प्रशासकीय मान्यतेसाठी काही टी एम सी पाणी पाहिजे. पाणी उपलब्धतेच्या प्रश्नावर आज पुणेकरांचा विरोध दिसतो. त्यामध्ये आता त्या लोकांची मागणी घोडमधून दोन टी एम सी पाणी दे, घोडचं पाणी नगरला मिळण्याऐवजी बारामतीला झालं नाही एम I D C. अगोदर ते जाऊन बंद करा, ते आंदोलनं करा.
पुणेकरांचं स्वागत करा, धंदा बंद करा. त्या जिल्ह्यात ज्यांनी भांडणं लावले, पाण्याचा प्रश्न जिल्ह्याचं वाटोळ गेलं, त्या लोकांचं किती वर्ष कौतुक करणार? म्हणून सगळ्या लोकांनी सल्ला दिला, पहिलं ते पहिला बारामतीकरांचा निषेध करा, पहिलं ते घोडचं पाणी बारामती एम I D सीचं बंद करा आणि मग तुम्ही पाण्यासाठी आमच्याकडे या, मग पाहू काय करायचं सगळे. हॉटेलचे बिलात सुद्धा माहीत आहे रोज गोळा ठेवायला लागलेले आहे. तर ते जर त्यांचं मला वाटतं बिल नाही, ते सगळे बिलं त्यांना पाठवून देतो मी.
वांबोरी चारीचा पहिल्या टप्प्याच्या संदर्भामध्ये जर सांगायचं म्हटलं तर पन्नास वर्षापासून या दुष्काळी भागातले जे जिरायत भागातले नगर पाथर्डी मतदारसंघातले शेतकरी नेहमीच चारी व्हावं म्हणून स्वप्न पाहत होते. वैकुंठवासी नामदेव तात्या असतील किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोक मला असं वाटतं का उपोषण आंदोलनं झाले, परंतु त्या वांबोरी चारीचं स्वप्न काही पूर्ण काही होऊ शकलं नाही. कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील असतील, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, खरं वास्तविक पाहता त्यांच्या प्रयत्नातून त्याला यश आलं आणि त्यांच्या माध्यमातून वांबोरी पहिल्या टप्प्याचं आपण पाहता का काम पूर्ण होऊन शेतकऱ्याच्या तलावामध्ये पाणी शेतकऱ्याला मिळण्याचं काम सुरू झालं. आणि दुसऱ्या टप्प्याचं जर पाहिलं तर गेली अनेक दिवसापासून अनेक शेतकरी प्रयत्न करीत होते, मागणी करीत होते आणि त्या काळाला अडीच वर्षाच्या काळामध्ये जर पाहिलं तर महाआघाडीचं सरकार होतं. त्या सरकारच्या काळात लोकांची अपेक्षा होती की हे काम आपल्याला नक्की मंजूर होईल, पूर्ण होईल. परंतु दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब होते, त्या काळामध्ये अर्थमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब होते आणि त्या काळामध्ये पाठपुरावा केला होता, फक्त त्याला मंजुरी राहिली होती बाकी. मला असं वाटत होतं की राज्यामध्ये महाआघाडीचं सरकार आलं आणि ह्याच मतदारसंघातला लोकप्रतिनिधी मंत्री म्हणून काम करतोय, त्यांच्याकडून हे काम होईल ही इच्छा प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा होती. परंतु अडीच वर्षाच्या कारा कार्यकाळामध्ये काही कुठलं होऊ शकलं नाही. ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील असतील, त्यांच्या माध्यमातून आपण त्याचा फॉलोअप घेतला, पाठपुरावा केला. खासदार सुजय vikhe पाटलांनी आम्ही अनेक प्रयत्न केले आणि आज त्या प्रयत्नाला यश मिळालं. आणि नगर आणि पाथर्डीच्या दृष्टीने मला असं वाटतं आजचा जर दिवस हा इतिहासात घेण्यासारखा दिवस, आनंदाचा दिवस म्हणलं तरी हरकत होणार नाही. त्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावर आज प्रत्यक्ष पाहिलं, अतिशय उत्साह, अतिशय आनंद पाहायला मिळण्याचं काम होतं. ते एक म्हणत होते का कर्डिले साहेब, खासदार साहेब किंवा नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, आम्हाला वाटत नव्हतं का ह्या कामाला मंजुरी मिळून लगेच कामाला सुरुवात होईल, परंतु जवळजवळ ब्याण्णव कोटी रुपयाची त्याची तरतूद राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेबांकडे ते खातं होतं, त्यांच्याकडे आम्ही प्रयत्न केला, पाठपुरावा केला आणि त्याला यश येऊन आज त्याचं भूमिपूजन झालं. दोन वर्षांमध्ये शेतकऱ्याच्या शेताच्या तलावामध्ये पाणी निश्चितपणे जाईल, परंतु अजून काही भागामध्ये, काही गावामध्ये प्रत्यक्षात तलाव मात्र त्याच्यात काही बसू शकले नाही. त्याच्यासाठी कदाचित तिसऱ्या टप्प्याला सुद्धा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल, प्रयत्न करावा लागेल आणि ते तलाव त्याच्यामध्ये घेता येतील कशी त्याचा प्रयत्न सुद्धा उद्याच्या काळामध्ये महा आघाडीचं सरकार तर आपल्याला सगळ्याला माहिती काही येणारच नाही, परंतु महायुतीचं सरकार शंभर टक्के उद्याच राज्यामध्ये येणार. या सरकारच्या कार्यकाळामध्ये तिसऱ्या टप्प्यात सुद्धा आपण हा प्रयत्न करण्याचं काम निश्चितपणे करू.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.